जे हिराबाग चौकात आहे. हिराबाग चौकाच्या इथे ढेरे भवन नावाची बिल्डिंग आहे, जिथं पुणे महानगरपालिकेचे 3 उपायुक्त बसतात. परिमंडळ 3, परिमंडळ 4 आणि परिमंडळ 5 असे 3 उपायुक्त या ठिकाणी बसतात ह्या इमारतीमध्ये. या इमारतीमध्ये मी उपायुक्तांची वाट बघत असताना एका ठिकाणी माझं लक्ष गेलं, ते म्हणजे ह्या इमारतीच्या आतमध्ये असणारे CCTV कॅमेरे. हे परिमंडळ 5 यांचं कार्यालय आणि इथे एक बोर्ड आपण मागं देखील याचा एक व्हिडिओ बनवला होता, चला जबाबदार नागरिक बनू. तर ह्या बोर्डाच्या वरतीच हा एक कॅमेरा आहे, CCTV camera. त्याच्या माझं लक्ष गेलं, तर ह्या कॅमेराच्याकडं लक्ष देऊन बघितल्यानंतर माझ्या गोष्ट लक्षात आली ती ही या कॅमेऱ्याच्या वायरच कट आहेत. तर आपल्या महानगरपालिकेकडून लाखो रुपये खर्च करून असे कॅमेरे बसवले जातात, पण त्या कॅमेऱ्यांकडं लक्ष न दिल्यामुळे ते का चालू नाही आहेत याचा कधी विचार केला जात नाही आणि आपले जे काही पैसे आहेत ते असे वाया जातात. ह्या ऑफिसमध्ये ह्या कॅमेऱ्याच्या वायर कोणी कट केल्या ह्याच्याबद्दल कोणालाच काही कल्पना नसेल, कारण साधारणपणे एक महिन्यानंतर जे फुटेज असतं ते डिलीट होऊन जातं. पुणे महानगरपालिकेतर्फे जे काही कॅमेरे बसवलेत त्याचं जे स्टोरेज असतं तो साधारणपणे एक महिन्याच्या आसपासचं असतं आणि एक महिन्यानंतर ते स्टोरेज बंद होऊन जातं, तो डिलीट होऊन जातं. त्यामुळं आता ते हा कॅमेऱ्याची वायर नक्की कोणी तोडली आणि कधी तोडली हे फुटेज आपल्याला लवकर समजणार नाही. हे फुटेज चालू आहे का नाही हे बघण्यासाठी आपण आता जिथं ह्या कॅमेऱ्याचा डिस्प्ले आहे तिथे जाणार आहोत, पहिल्या मजल्यावरती, जिथे उपायुक्त 4 यांचं कार्यालय आहे त्या ठिकाणी. उपायुक्त 4 यांचं कार्यालय, उपायुक्त 4 कार्यालय. तर या ठिकाणी माहिती घेतल्यानंतर असं समजलं होतं की जे उपायुक्त आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये ह्या बिल्डिंगमधले कॅमेऱ्यांचा डिस्प्ले असतो. अरविंद माळी यांच्या केबिनमध्ये ह्या कॅमेऱ्याचा डिस्प्ले आहे. नमस्कार, आहेत का उपायुक्त साहेब?
साहेब बिल्डिंगला गेले मीटिंगला.
बरं, जरा मला ते कॅमेरे बघायचे होते जे पॅसेजमधले आपल्या डिस्प्ले कॅमेरे आहेत CCTV, त्याचं डिस्प्लेचं जे असतो तो बघायचा होता जरा.
आता
वरचा एक कॅमेरा चालू आहे का नाही?
साहेब नसल्यामुळं काय दाखवता येणार.
साहेबांना विचारू.
कधी असतील साहेब?
उद्या येतील किंवा आले थोड्या वेळात तर
उद्या. बरं, हे याचं शूटिंग जे आहे ते बल्लाळ साहेबांच्या इथं असतं का?
ते मी नाही सांगत.
नाही माहिती. बरं, तर आता हे ऑफिस बंद आहे.
मी इथला शिपाई आहे.
बल्लाळ साहेब कुठे गेलेत माळी साहेब?
बिल्डिंगला मीटिंग असेल.
कॉर्पोरेशन मेन भवन बिल्डिंगला.
Corporation building.
बरं, तर आता हे माळी साहेब जे आहेत ते या ठिकाणी नाही आहेत, तर त्यामुळं आता काही लक्षात येणार नाही आपल्याला की कॅमेरा चालू आहे, डिस्प्ले कुठं चालू आहे वगैरे. तर ते कॅमेऱ्याच्या वायर तर कट झालेल्या दिसतात आहे. तर आपण आपले जे परिमंडळ 5चे उपायुक्त आहेत यांना याबाबत माहिती देऊ आणि कॅमेरे चालू करून घेण्यासाठी त्यांना सांगूया. हा एक कॅमेरा आहे पहिल्या मजल्यावर, हा दुसरा मजला, दुसऱ्या मजल्यावरच्या कॅमेऱ्याच्या आपण वायर कट झालेल्या बघितल्या होत्या. हा तिसरा मजला जिथं स्वच्छ यांचं ऑफिस आहे आणि हे त्याचा कॅमेरा इथे एक, हा दोन, असे दोन कॅमेरे या ठिकाणी आहेत. मी जेव्हा चेक केलं होतं त्यावेळेस पहिला आणि तिसरा मजला इथले कॅमेरे चालू आढळले होते. तर आता जेव्हा ते उपायुक्त येतील त्यावेळेस तो कॅमेरा डिस्प्ले आपण चेक करूया. संबंधित जे उपअभियंता आहेत त्यांना देखील ही बाब कळवलेली आहे आणि त्यांच्याकडून तो कॅमेरा चालू करून घेण्याची कारवाई करूया. आपण उपायुक्त जे आहेत यांना देखील ही गोष्ट कळवणार आहोत, त्यांच्याकडून तो कॅमेरा चालू करून घेणार आहोत. जे काही अपडेट होईल ते आपल्याला नक्की कळवण्यात येईल. धन्यवाद.